हाय, हॅलो, नमस्कार. हे बघा मी काय करते, मी करते आज संकष्टी आहे. संकष्टीच्या खूप खूप शुभेच्छा. हे बघा इथे मी कणिक भिजवले, म्हणजे गव्हाचं पीठ अगोदरच भिजवून घेतलंय. हे बघा, तर मी करते मोदक. हे बघा इथे गूळ घेतलाय, गूळ वितळवून घ्यायचा पूर्ण, नाहीतर गूळ खाताना असं तोंडात लागतो ना, त्याच्यामुळे एकदम विरघळून घ्यायचा. हे बघा पहिलं मी सारण करून घेते, तळणीचे मोदक करणार आहे. हे बघा याच्यात टाकते खोबरं. आज आमचा आहे उपवास, त्याच्यामुळे करते मोदक. तर हे बघा असं हे केलंय, चांगलं गूळ विरघळलाय, त्याच्यात वेलची पावडर टाकली आहे. तुम्हाला जायफळ, वेलची पावडर, काय बेदाणे वगैरे हवे असले तर घालू शकता. हे बघा असं गूळ चांगलं विरघळून घ्यायचं. आता मी हे थंड करून घेणार आहे. हे बघा असं छानपैकी असं विरघळलंय गूळ. मी जास्त नाही, दहा एकच करणार आहे, कारण आमचा दोघींचा उपवास आहे. हे बघा इथे पोळपाटाला तेल लावायचं, पीठ लावायचं नाही, तेल खराब होतं, जास्त काळं पडतं तेल लगेच. तर हे बघा हे असं घ्यायचं आणि लाटायच्या, अशी एक पोळी लाटून घ्यायची. आणि पोळी लाटून घेतल्याच्या नंतर आपण पुरी कसं हे करतो तसं घ्यायचं, पण तेल लावायचं नाही अजिबात, पीठ लावायचं नाही. पीठ लावल्यावर तेल खराब होतं, तेल जळतं जास्त. तर ही बघा अशी मी चांगली पोळी लाटून घेते. हे बघा अशी पोळी लाटायची आणि असे हे पुऱ्या काढून घ्यायच्या अशा. अशा काढून घ्यायच्या, अशा सगळ्या काढून घ्यायच्या आणि मग मोदक करायचे. हे बघा इथे असं पुरी सारखं पुरी केलेली ती, आणि त्याच्यात भरायचं आणि असे छान कळ्या पाडायच्या. हे बघा गव्हाच्या पिठाचे तळणीचे मोदक आहेत. तर हे बघा, हे असे छोटे छोटे तयार करून घ्यायचे आणि मग तळायला सुरुवात करायची. एक एक दोन दोन तळायचे नाही, हे एकदम असे तळायचे. तर हे बघा, इथे तेल तापत ठेवले आणि हे बघा मोदक तळून घेते. हे बघा, इथे मोदक तळले जात आहेत. हे बघा, इथे सोनेरी कलरवर छान असे मोदक काढलेत तळून, छोटे छोटे एकदम. हे गव्हाचं पीठ, त्याच्यात थोडंसं तूप टाकलंय कडवून आणि पीठ साध्या पाण्यात भिजवून घेतलं होतं, म्हणजे खुसखुशीत होतात मोदक. हे बघा, तर ते मी मोदक केलेत, हे तर पुऱ्या हे करते, तळते. हे बघा, हे बघा असे मोदक केलेत आणि इकडे पुऱ्या केल्या. हे बघा, व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. बाय.